नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या 23 मे गुरुवारी बुद्ध पौर्णिमा आली आहे. या पौर्णिमेला वैशाख पौर्णिमा असं देखील म्हणतात. या पौर्णिमेला ही पौर्णिमा गुरुवारी आलेली असल्यामुळे या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी त्याचप्रमाणे इतर देखील आपण भरपूर असे उपाय करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळी पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण पवित्र नदीमध्ये स्नान केले तर आपल्याला बघा आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते. त्याचप्रमाणे आपल्यातील दोष, आपल्यातील पापं ही नष्ट होत असतात आणि आपल्याला प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये किंवा गंगेमध्ये स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून ह्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. कोणती वस्तू टाकायची आहे हे आपण पुढे बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth नक्की लिहा. प्रत्येक महिन्यात एकदा तरी पौर्णिमेची तिथी येते. मराठी महिन्यानुसार प्रत्येक पौर्णिमेचे विशेष असे महत्त्व असते. धार्मिकतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी काही विशिष्ट गोष्टी केल्याने आपल्याला फायदा होत असतो. वैशाख महिन्यात येणारी पौर्णिमा तिथीला बुद्ध पौर्णिमा आणि पिंपळ पौर्णिमा या नावानेही ओळखले जाते. या पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला होता, त्यामुळे या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं देखील म्हणतात. आणि आपण पौर्णिमेच्या दिवशी विशेष असे काही उपाय करत असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, आपल्यातील नकारात्मक ऊर्जा ही काढून टाकणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आपल्याला जर का पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, जर का आपण खूप सारे प्रयत्न करून आपल्याकडे पैसा टिकत नसेल, खूप सारे उपाय करून आपल्याला त्याचा रिझल्ट जर का येत नसेल तर आपण आवर्जून या दिवशी सकाळी पवित्र नदीमध्ये स्नान करायला पाहिजे. आता आपण घरी अंघोळ करू शकतो. आपल्याला घरी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. यामुळे आपले दोष, आपली शनिदोष, त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा ह्या गोष्टींचा नाश होत असतो. म्हणूनच आपल्याला या विशिष्ट तिथीला काही वस्तू टाकून ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या पृथ्वीवर स्थायी स्वरूपात वास्तव्य करत असते. बघा, पौर्णिमेला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला आणि दान करण्याला खूप सारे महत्त्व आहे. तुम्हाला जर का पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये 1 ते 2 चमचे म्हणजेच थोडंसं गंगाजल टाकून ह्या पाण्याने अंघोळ करू शकतात. गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी घ्या, थोडंसं गोमतीर पाणी टाकून ह्या पाण्याने तुम्ही अंघोळ करायची आहे. वैशाख महिन्यात काळ्या तिळाला अतिशय महत्त्व असल्यामुळे आपल्याला थोडेसे काळे तीळ अंघोळीच्या वेळी आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि हे तीळ आपल्याला अंघोळीच्या अगोदर या पाण्यामध्ये आपल्याला सोडायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. काळ्या तिळामुळे आपले जर का पितृदोष असतील काही तर ते पितृदोष कमी होण्यास मदत होत असते. जसं आपण अमावस्येला तर्पणविधी करत असतो त्या पद्धतीने आपल्याला हातातनं पाण्यामध्ये हे काळे तीळ टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी आपल्याला थोडंसं जाडं मीठ म्हणजेच खडे मीठ अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपला गुरुग्रह प्रबळ होण्यासाठी, बळकट होण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या वस्तू टाकून आपल्याला या दिवशी अंघोळ करायची आहे. बघा, जर का तुम्ही अशा विशिष्ट तिथीला काही गोष्टी टाकून याने जर का अंघोळ केली तर बघा काही दिवसातच तुमच्यात झालेले फरक किंवा बदल हे तुम्हाला जाणवायला चालू होतील. तुमच्या आजूबाजूला असलेली जी ऊर्जा आहे ती पॉझिटिव्ह ऊर्जा राहील, निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होईल, तुमच्यातील निगेटिव्ह ऊर्जा देखील कमी होईल आणि बघा यामुळे तुमची प्रगती व्हायला चालू होतील, घरातील वाद कमी होतील, क्लेश कमी होतील. तुम्ही कामाच्या ठिकाणी जाता त्या ठिकाणी तुमचे वाद होत असतील तर ते वाद व्हायला कमी होतील आणि जे पण काही तुम्ही दिवसभर उपाय कराल, सेवा कराल याचं फळ तुम्हाला हे 100% मिळेल. आणि म्हणूनच आपले हे दोष कमी करण्यासाठी आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणं गरजेचं असतं. आपण अशा पद्धतीने घरी देखील अंघोळही करू शकतो. अंघोळ करताना तुम्हाला अगोदर खांद्यावर पाणी घ्यायचं असतं, त्यानंतर तुम्हाला डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला डायरेक्ट डोक्यावर पाणी आधी ओतायचं नाहीये, तर अगोदर तुम्ही खांद्यावर पाणी घ्या, त्यानंतर तुम्ही डोक्यावर पाणी घेऊ शकतात. तर या पद्धतीने प्रत्येकाने प्रत्येक विशिष्ट तिथीला किंवा दररोज अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमतीर, जाडमीठ ह्या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे ज्याला आर्थिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, पैशांच्या भरपूर समस्या असतील, त्याने दररोज अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा प्रत्येक गुरुवारी त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या कुंडलीत असलेले गुरुग्रह हे प्रबळ होतात आणि गुरुग्रह जर का प्रबळ झाले, बळकट झाले तर बघा आपली व्यवसायात, नोकरीत आपलीही प्रगती होत असते आणि आपल्या घराची देखील प्रगती होत असते. तुम्हाला व्हिडिओत सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे इतरांना देखील ही माहिती शेअर करा. धन्यवाद. shreeswamisamarth.